बरं, सगळ्यांची तयारी झाली.
अगं मावशी, तुला काय
अहो टेंगे कसा टेंगे कसा कसा टेंगे येतच बाप. हा काय
ए मावशीबाई, अगं बाई तुझा काळा मट कृष्ण किती खोड्या करतो.
व्यवस्थित बोल. माझा कृष्ण इतका चांगला आहे ना, कोणाचीच काय खोडी करू शकणार नाही.
कोणाची काही खोडी करू शकणार नाही.
नाही.
मावशीबाई माझ्याजवळ सबूत आहे. बाई तो चष्मावाला बाबा आहे ना, त्या बाबांना सुद्धा पाहिलेली.
पाहिलं काय बडी गेली?
मग मावशीबाई, बाई मी माझ्या घरून चालले होते कुमारच्या घरी.
शांतता. हा
मावशीबाई मी माझ्या घरून चालले होते कुमारच्या घरी मटकी आणायला.
मग
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा तुम्ही दहा सोडून वीस रुपये घेऊन घ्या, तुम्ही दहा सोडून वीस रुपये घेऊन घ्या, पण मला चांगली गोल मटकी बनवून द्या.
मग
त्याच बाबानं काय केलं, मला गोल मटकी बनवून दिली.
मग
त्याच्यात दही दूध टाकून विकायला चालले होते कुंजवनामध्ये. तुझा काळा मट कृष्ण कोणत्या काळ्या कोपऱ्यातून घुसून आला, त्याने माझी माटच फोडून टाकली.
ज्या टायमाला तू कुंभाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती?
हा सांग का अशी टन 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 टन.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा अशी बद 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 बद.
अजून दोन वर्ष चांगली वाजी
का बर?
ती मटकी, दोनच वर्ष चांगली बाजी, मग अशी फप फप फप.
ए असं असं काय पण बोलते का ग मावशीबाई?
बरं, एकटी तुझीच खोडी केली का?
मावशीबाई माझीच नाही, सगळ्या मुलींची गेली, त्याला विचारून घे.
कोणाचं काय केलं का? दुसरं काही तरी कापी संली घ्या. अजून कोणाचं काय केलं का?
अगं मावशी, एका दिवसाची गोष्ट बाई, मी अशी वाटाणे दूध जात होते, तुझा काळा कृष्ण कुठून आला आणि काय आला, माझ्या साडीचा पदर फाडला बघ, त्याला काहीतरी समजव. बोलत होती तुला नेमकं काय नेलं?
ते जायले ते
अगं मावशीबाई ते म्हणजे त्याचं काहीतरी नाव असेल ना, ते म्हणजे काय नेलं?
जाऊ दे ना ब, अंदर की बात है हो.
ए मावशीबाई कुठली पण बात असू. ऐ मावशीबाई हे लोक किती हसू राहिले, यांना समजून जात पण मला नाही समजत आहे ते म्हणजे काय. जादा बोलू नको, ते म्हणजे काय सांग मला.
जांग्यानी जायला ती ना
ए अगं मावशीबाई ते का बरं घेऊन गेला तो?
ते
जा त्याला नीटप्रमाणे शिकून ये.
चालेल चालेल. कदा जोडते मायना किरीस हा.
अरे ए बाळ कृष्णा,
काय
बाळ कृष्णा,
मा मा ओ माँ पास बुलाती है, कितना सताती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माती है। आजा सीने से तुझको लगा लूं मैं, तीर किसी ना धड़कन में छुपा लूं मैं, आजा सीने से तुझको लगा लूं मैं, तीर किसी ना धड़कन में छुपा लूं मैं, पास बुलाती है, तेरी याद सताती है. पागल आहे का तू?
काय
मला काय दूध पाजते का आता?
मग
अगं काय दूध पाजते? अगं मी आले मोठा झालो आता.
आईला जर मुलगा कितीही मोठा असला तर तो लहानच असतो.
मा ओ मा माँ तू कितनी घोड़ी है,
काय चावी रायना घोडी आहे, दोन चार घोडा लाई दे मन मागे. अरे भोली हे भोली,
माँ तू कितनी जाड़ी है,
तो ना पायरे उतरी गेली तरी दोन दोन लिटर दूध चालू आहे माले.
पाती ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, माँ बच्चों की क्या होती है माँ बच्चों की, जिनकी माँ होती कितनी शीतल गए, कितनी प्यारी गए, न्यारी न्यारी गए. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
तर
म्हणजे काय झालं का बोलते?
कितला बी समजायला प्रयत्न करा तरी बी समजावू नये मी.
नाही.
काय खोडी केल्या गवळणींच्या?
मी खोड्या केल्या?
मग मग
कोणी सांगितलं तुला असं?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे, साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, कळमाजावर धोसा गावल्या म्हणे.
मी काय केलं म्हणे? कोण म्हणे असं?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे, साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, कळमाजावर.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना, साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, राधिका म्हणे, गोपिका पण मायना गोदाड्या म्हणे.
काय केलं म्हणे? कोण म्हणे? काय केलं म्हणे?
म्हणे आवाले की सुई राहिने आटे कोण म्हणे कितला वाजता म्हणे कर.
हे आहे, अगं मी नाही खोड्या करत. त्या गवणी फार छापटे आहे, त्या फार लबाड आहे आणि त्यांच्या खोड्या करण्यासाठी मला वेळच कुठं भेटतो?
हा
मी माझ्या कामामध्ये व्यस्त असतो. तुला माहिती आहे का मी काय करतो?
हा काय?
त्यांनी काय केलं?
हा
मैं दर्द माखन खायो मैया मोरी, मैं कब माखन खायो मैया मोरी, मैं कब माखन खायो. बड़ी प्यारी मेरी मैया, बड़ी सुंदर मेरी मैया, बड़ी प्यारी मेरी मैया, मैया तू जननी, मैया तू जननी, मन की बात बोली जिनके पति आयो रे मैया मोरी, मैं कब माखन खायो मैया मोरी, मैं कब माखन खा मैया मोरी, मैं कब मा. जरा रे भाऊ, काय नाव काढतो लोकांचं.
हा हा
आगाई, आम्ही गडी गोपाळ चेंडू फळीचा डाव मांडला होता.
मग
आमचा चेंडू तो गवणीच्या झुंडीत जाऊन पडला.
हा पडला.
तो इट्टी दांडू आणि चेंडू त्या गवणी लपवलाय, तो काही दिला नाही रे भाऊ अजून.
इट्टी दांडू तो तुझ्या पैशाचा होता बेटा, परंतु सोन्याने गुपल्या चेंडू, मोत्याने गुपलेला चेंडू तो माझ्या पैशांचा होता.
हो. हो. मग तू काही बी कर, पण माझा चेंडू आणि इट्टी दांडू लवकरात जा लवकर घेऊन ये. हा लवकर.
चालेल चालेल, लगेच आणते.